सुटला 14 सुटला. 14 मध्ये एक बाद झाला, इकडं दुसरा बाद झाला, तिकडं 4 जण पळतायत आणि 4 जणात लढा चालू आहे. कोण होतोय 14वा बैलगाडी मालक सीमीला पात्र. इथं सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर. ए मागल्या गाडी बघा फौजी द्या, आत्ताचा निकाल द्या. गड क्रमांक 14 निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी लोचन ज्वेलर्स वाघेरी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसल्या खेच्याचं हार्दिक अभिनंदन. वाळा 15 वाळा, 1ला बाळू ड्रायव्हर शापूर, 2ला चितळे, 3ला होळीचा गाव.